वाकडपाडा येथे महाशिवरात्र निमित्ताने घुटकेश्वर महादेव मंदिरात पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी दर्शन घेतले. येथील मंदिर समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन महाशिवरात्रीच्या निमित्ताने करण्यात आले होते. यावेळी मंदिर समिती अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी मंदिर बांधकामासाठी सहकार्य करणाऱ्या देणगीदारांना सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. सकाळपासूनच विविध गावांमधून पायी दिंड्या भजन कीर्तनाचा जयघोष करत घुटकेश्वराच्या दर्शनासाठी येत होत्या. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक, महाआरती, स्वाध्याय परिवार कार्यक्रम, हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज झोले यांचे कीर्तन, रात्री भजन असा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या भाविकांचा आभार मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कामडी, पालघर.